मंडळी, नेमकं काय घडलं? फोटो व्हायरल झाला, मंत्री महोदय, त्यांच्यासमोर एक झक्कास बॅग आणि ती बॅग भरलेली वाटते पैशाने. मग लगेच राजकारणात खळबळ माजली, विरोधक आक्रमक झाले, सोशल मीडियावर चर्चा स्फोट झाला. पण मंत्री गप्प, सरकार गप्प आणि चौकशी तर दूरच. आता प्रश्न उभा राहतो, जर काही चुकलं नसेल तर SIT का नको? आणि जर चुकलं असेल तर जनतेपासून हे लपवायचं का? हा फक्त फोटो आहे की मोठ्या भ्रष्टाचाराचं झाकलेलं दार? तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये याच गोष्टी सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी श्याम आणि तुम्ही पाहताय STAR KIDA म्हणजेच थेट विडा. महाराष्ट्राचं राजकारण गढूळलंय, सोशल मीडिया खवळलाय, व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड सुरू आहेत, ट्विटरवर हॅशटॅग ट्रेंडमध्ये आहेत. पण लोकांचा एकच सवाल, ही पैशांनी भरलेली बॅग खरी आहे का? आणि जर खरी असेल तर राज्यात अजून किती अशा बॅग फिरत आहेत? आणि जर फोटो खोटा असेल तर विरोधकांचा उद्देश काय होता? पण त्या फोटोमध्ये एका मंत्र्याने घरात बनियनमध्ये बसून झोपेच्या अर्धवट अवस्थेत खिडकीतून प्रकाश झिरपत असताना अगदी नीटनेटकी ठेवलेली एक भरलेली बॅग दिसते. ती बॅग फोटोच्या मध्यभागी आहे, स्पष्ट आहे, लक्ष वेधणारी आहे आणि हीच बॅग राज्याच्या राजकारणात तुफान निर्माण करत आहे. हा फोटो एक टिपिकल राजकीय स्टिंग नाही, हे व्हायरल होणारं नाट्यमय नाटक नाही, ही आहे महाराष्ट्राच्या राजकारणाची खरी प्रतिमा. कुठेतरी दरवाजे बंद करून पैसे मोजले जात आहेत, कुठेतरी बॅग भरली जाते आणि कुठेतरी फोटो काढले जात आहेत. सत्ताधारी गट असो की विरोधक, सगळ्यांनाच हे माहीत आहे की ही बॅग म्हणजे केवळ एक सिग्नल आहे आणि ही बॅग सत्तेच्या खोलखोल मुळापर्यंत पोहोचते. या प्रकरणात मुख्य नाव येतं संजय शिरसाट यांचं. शिवसेनेचे नेते, सत्ताधारी गटातील आणि त्यांचे फोटो सोशल मीडियावर आले. फोटोंमध्ये ते घरातल्या आरामदायक पोजमध्ये आहेत आणि त्यांच्याजवळ ठेवलेली बॅग सगळ्यांचं लक्ष वेधते. त्या बॅगेत काय आहे? ही बॅग नक्की कशासाठी आहे? बॅगमधल्या कागदांची रचना, त्यावरच्या गाठी, सगळं काही पाहून सामान्य माणसाला एकच वाटतं, पैसे असतील. आणि हाच संशय वाढतो जेव्हा विरोधक म्हणतात ही बॅग म्हणजे घोटाळ्याचं मूळ आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी थेट आरोप केला की ही बॅग म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा पुरावा आहे. त्यांनी मागणी केली, SIT चौकशी करा. हा फोटो फक्त एक मूर्खपणा नाही, ही सिस्टीमचं एक्सपोज आहे. म्हणजे एकटा माणूस एका खोलीत पैशांच्या बॅगेसोबत बसतो आणि सरकार म्हणतं की हे काही नाही. हेच तर प्रश्न आहे, कारण जर तुमच्याकडे काही लपवायचं नसेल तर चौकशीसाठी भीती कशाची? आणि ही चौकशी फक्त पोलीस चौकशी नको, ती स्वतंत्र न्यायिक SITद्वारे असायला हवी, असा मागणीतला रोख होता. पण सत्ताधाऱ्यांनी यावर प्रतिक्रिया दिली नाही. काहींनी म्हटलं फोटो जुना आहे, काहींनी म्हटलं तो एडिटेड आहे, पण कुणीही स्पष्ट सांगितलं नाही की फोटो खोटा आहे. म्हणजे तो फोटो खरा असण्याची शक्यता आहे. मग त्यातली बॅग खरी आहे, मग त्या बॅगेत काय होतं हे जनता विचारणार नाही का? आणि इथूनच सुरू होते खरी कहाणी. महाराष्ट्रात पैसे कसे फिरतात हे सगळ्यांना माहीत आहे. मंत्री, आमदार, अधिकारी, दलाल, सगळ्यांना यंत्रणा वरवर शांत दिसणारी पण आतून सडलेली आहे.
प्रत्येक निर्णयामागे एक कमिशन लपलेलं असतं. एखाद्या योजनेच्या फायलीवर सही होण्याआधी ती बॅग कुठे जाते, कोणाच्या टेबलावर ठेवली जाते, हे सर्वज्ञात सत्य आहे. आजपर्यंत कोणी बोलत नव्हतं, कारण सगळे त्यात सामील होते. पण जेव्हा एखादा फोटो बाहेर येतो तेव्हा जनता थक्क होते. त्यातली बॅग घरात आहे म्हणजे ती कोणालाही वाटायला लावणारी नाही, ती खाजगी आहे. ती बॅग इतकी मोकळेपणानं फोटोमध्ये दिसते म्हणजे फोटो काढणारा किंवा व्हायरल करणारा व्यक्ती हा आतल्या गोठातलाच असावा अशी शक्यता निर्माण होते. आणि तिथूनच प्रश्न उभा राहतो, हा फोटो का व्हायरल झाला? सत्ता बदलाच्या आधी अशी कोणतीही गोष्ट सहज बाहेर येत नाही. म्हणजेच सत्तेतल्या दोन गटांमध्ये काहीतरी संघर्ष आहे. आता सत्तेत शिंदे गट म्हणजेच भाजप आणि एकनाथ शिंदे समर्थक आहेत. त्यांच्यामध्ये हे फाटाफूट सुरू असावी का, की ही बाहेरून मुद्दाम राजकारणाची फेक? आणि मग संजय शिरसाट या मंत्र्यावर विशेष लक्ष का केंद्रित झालं? का त्यांनी बॅगेबरोबर फोटो टाकला? आणि तो जर चुकीचा असेल तर त्यांची ताबडतोब खुलासा का केला नाही? आणि जर तो बिनअर्थाचा असेल तर विरोधकांना मुद्दा मिळूच नाही. पण इथे उलट घडलं. विरोधकांनी हा मुद्दा चांगलाच लावून धरला आणि आता विधान परिषदेमध्ये SITची मागणी झाली. याचा अर्थ हा प्रकार गंभीर आहे. आणि जर एखाद्या सामान्य शेतकऱ्याच्या घरी किंवा सर्वसामान्याच्या घरी ACPने चढाई केली असती तर त्यांच्या घरात पैशाची पावती नसताना सुद्धा कारवाई झाली असती. मग इथे बॅग असूनही शांतता का आहे? आणि इथेच जनता विचारते, का आहे असा दुजाभाव? गरिबांवर नियम, श्रीमंतावर मौन. तेच तर त्रास देणार आहे. राज्याच्या अर्थव्यवस्थेवर प्रश्न आहेत, बेरोजगारी वाढली आहे, तरुणांना नोकरी नाही, शेतकऱ्यांना भाव नाही, पण मंत्री मात्र घरात बॅग घेऊन बसलेत. हे पाहून कोण विश्वास ठेवेल ही लोकशाही आहे म्हणून? आणि मग विचार करा, एक जर मंत्र्यांच्या फोटोमधील असं काही बाहेर येऊ शकतं तर जे काही आज फोटोमध्ये नाही ते किती भयानक असू शकतं. पण त्याही मागे मोठा प्रश्न आहे की काय खरंच SIT लागणार की हे फक्त राजकीय धुळवड आहे? कारण SIT म्हणजे कायद्यांच्या यंत्रणेचा गंभीर उपयोग, जिथं साक्ष पुरावे, फॉरेन्सिक तपास होतो. पण सरकार स्वतःच म्हणत असेल आमच्याकडे लपवायचं काही नाही, तर मग SITला परवानगी द्या ना. पण इथे उलट होतंय. सरकार शांत आहे, मंत्री गप्प आहेत आणि विरोधक ओरडत आहेत. म्हणजे सरकारकडे काहीतरी दडपलेलं आहे का, की यामागे काहीतरी डील चालू आहे, की हे फक्त निवडणुकीपूर्वीचं षडयंत्र आहे? आणि मग पुन्हा प्रश्न, ही बॅग सत्तेचा चेहरा उघड करते का, की फक्त एक ड्रामा आहे? पण या सगळ्या प्रश्नांचं एकच उत्तर, लोकांनी ठरवायचं. जनता पाहते, जनता समजते आणि जनता विचारते, बॅग दिसली पण सत्यकथा कधी दिसणार? कारण आज जर तुम्ही बॅग पाहता, उद्या तुमच्या घरी वीज कापली जाते, शेतात पाणी मिळत नाही, मुलांना नोकरी मिळत नाही. तर लक्षात ठेवा, बॅगेमधले पैसे तुमच्याच अधिकाऱ्याचे होते. म्हणून लोक विचारतायत, पैशाच्या बॅगेसमोर फोटो काढणं आता स्टाईल झाली का? आणि जर त्यामागे सत्य असेल तर ते समोर यायला हवं, नाहीतर लोकशाही म्हणजेच केवळ तमाशा ठरेल. फोटो समोर आला, बॅग समोर आली, मंत्री गप्प बसले, विरोधक आक्रमक झाले. पण इतक्यावर ही कहाणी थांबत नाही, कारण फोटो समोर आल्यावर लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली, ही बॅग कधीची आहे?
ही बॅग कुठली आहे, ही बॅग कोणत्या व्यवहारात वापरली गेली आणि सगळ्यात महत्त्वाचं, या बॅगेचा सरकारशी काय संबंध? आणि जर सरकारचा काही संबंध नाही तर चौकशी का नको? आता बघा, हे सगळं अशा काळात घडतंय जेव्हा निवडणुकीचं बिगुल वाजायला फक्त काही महिनेच उरलेत. अशा वेळेस जर सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि ते जर चुकीचे असले तर सरकारने तातडीने क्लीन चिट मागितली असती, पण सरकारने मौन बाळगले आणि यामुळे संशय वाढतोय. यामध्ये माध्यमांची भूमिका अतिशय महत्त्वाची होती. काही लोक माध्यम म्हणून विचारतात की फोटो एडिटेड आहे, काही लोक सांगतात तो इंटरनल स्टिंग आहे, पण जनता फक्त विचारते खरं काय? आणि खरं समजायला फक्त एकच मार्ग, SIT, म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम. ही टीम म्हणजे स्वतंत्र न्यायिक अधिकार असलेली तपास यंत्रणा, जिच्याकडे पोलीस, इन्व्हेस्टिगेटर्स आणि कोर्टाचे आदेश असतात. आणि अशा एखाद्या गंभीर प्रकरणात ही टीम नेमणं म्हणजे सत्ताधाऱ्यांवर विश्वास नाही अशी भावना जनतेत निर्माण होते. पण लोकशाहीत विश्वास हवा की स्पष्टता? प्रश्न असा आहे की जर तुमचं काही चुकलं नसेल तर चौकशी करा ना, तुमचं नाव स्वच्छ आहे हे दाखवा ना. उलट राजकारणात तर नेहमीच आरोप होतात, त्यावर युक्तिवादही होतात, पण इथे सगळं वेगळं आहे. इथे मंत्री गप्प आहेत, पक्ष गप्प आहे, सरकार ठप्प आहे आणि एवढंच नाही तर संपूर्ण सत्ताधारी आघाडी या मुद्द्यांवर शांत राहते. मग लोक विचारतात की बॅग जर खोटी असती तर यावर ताबडतोब खुलासा आला असता, फोटो खोटा आहे असं सांगितलं असतं, पण पोलिसांकडून स्टेटमेंट आलं असतं, पण काहीच घडलं नाही. उलट फोटो जसा व्हायरल झाला तसाच तो प्रबळ होत गेला. त्यावर मीम्स बनले, भाषण झाली, सभांमध्ये टीका झाली. संजय राऊत म्हणाले की ही फक्त बॅग नाही, ही महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा दाखवणारी गोष्ट आहे. आणि या विधानाचा अर्थ असा आहे की जर एक बॅग इतकी भीतीदायक असेल तर बॅग बनलेल्या जागी काय चाललंय? कारण जर बॅग फोटोमध्ये असेल तर ती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचते, पण जी बॅग फोटोमध्ये नाही ती गोष्ट केवळ दरवाजामागे आहे. ही गोष्ट कागदांच्या ढिगात गुप्त आहे, ती कुठल्या SIT समोर येणार? म्हणून या सगळ्या गोष्टींमुळे एक गोष्ट स्पष्ट होते, लोकांनी आता जागं राहणं गरजेचं आहे. कारण बॅग ही केवळ एक प्रतीक आहे भ्रष्टाचाराचं, सत्तेच्या बेशिस्तपणाचं आणि नागरिकांच्या माथी मारल्या जाणाऱ्या गप्पा गोष्टींचं. यामध्ये सर्वात दुर्दैवी गोष्ट म्हणजे सत्तेतील काही नेते या आरोपांना गमतीचा भाग मानतायत. त्यांना वाटतं की लोक विसरतील, बातमी जुनी होईल आणि ते पुन्हा निवडणुकीला लोकांसमोर जाऊन सांगतील, आम्ही तुमच्यासाठी काय केलंय. पण लोक विचारतात, हे बॅगेतले पैसे तुमचं काम सिद्ध करतात का, की त्या बॅगेने तुमचं खोटेपण उघड केलं? आणि या सर्व प्रश्नांवर फुलस्टॉप म्हणजे SIT. कारण फक्त तीच संस्था अशी आहे की जी सत्तेच्या बाहेर जाऊन पुरावे गोळा करून, चौकशी करून निकाल लावू शकते. पण जर तीच चौकशीसुद्धा नाकारली जात असेल तर लोकांना काय वाटायचं? आणि हाच सर्वात मोठा धोका आहे. जेव्हा लोकशाहीत चौकशी होऊ शकत नाही तेव्हा लोकांचा विश्वास उडतो आणि विश्वास गमावला की सत्ता फक्त खुर्ची बनते.
राजकारण केवळ जाहिरातीचं बनतं. ही गोष्ट फक्त राजकारणाची नाही, ही गोष्ट आहे महाराष्ट्राच्या मनाची, जिथे लोक विचारतात, सरकार माझ्यासाठी आहे की फक्त पैशांसाठी? कारण आज जर पैशाच्या बॅगेतले फोटो येऊ शकतात, उद्या पेन ड्राईव्ह येतील, ऑडिओ क्लिप्स येतील आणि जेव्हा सत्ताधारी म्हणतील हे विरोधकांचं षडयंत्र आहे आणि तेव्हा लोक विचारतील, तुमच्याकडे इतकं चांगलं सरकार आहे तर हे सगळं तुमच्यावरच का येतंय? आणि या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत न्यायव्यवस्थेकडून, तपास यंत्रणेकडून आणि सर्वात शेवटी जनतेकडून. कारण ही लढाई सध्या एका बॅगेची वाटते, पण खरी लढाई आहे सत्तेच्या पारदर्शकतेची. आणि जो नेता पारदर्शक नाही त्यांच्यावर विश्वास ठेवायचा का? तो पुन्हा निवडून द्यायचा का? आणि म्हणून पुन्हा तोच प्रश्न जनता विचारते की पैशाच्या बॅगेसह मंत्री खरंच SIT लागणार की हे प्रकरण फक्त एका फोटोपुरतं मर्यादित राहणार? यावर काय वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.